ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वारंवार मारामारी, धमकावणं आणि गंभीर गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावरती सुनावणी होऊन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी जेनित चंद्रा दोंतुल्ला यांनी तीन इसमांना जिल्ह्याच्या बाहेर काढण्याचे आदेश दिले आहेत. हद्दपार करण्यात आलेल्या आरोपींमध्ये अमरदीप गोपीनाथ कदम कालावधी नऊ महिने, साहिल संजय भवरे कालावधी नऊ महिने, प्रशांत रतन वाटोरे कालावधी सहा महिने हे तीनही आरोपी सार्वजनिक शांततेचा भंग करत आहेत. त्यांच्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्यांच्यावरती वारंवार प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्या वर्तनामध्ये सुधारणा होत नव्हती. आता या आदेशामुळे त्यांना पुढील सहा ते नऊ महिने नांदेड जिल्ह्याच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. जर त्यांनी आदेशाचं उल्लंघन करून जिल्ह्यामध्ये प्रवेश केला तर त्यांच्यावरती अधिक कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली किनवटचे पोलीस निरीक्षक गणेश कराड आणि त्यांच्या पथकानं केली आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.